आणि संवाद साधावा.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये उपोषण एक प्रकारचं हे धरणे आंदोलन नाव काहीही असेल, परंतु पोटासाठी आपण इथं बसलेले आहोत. एकीकडे महाराष्ट्राचं सरकार लाडकी बहीण म्हणून महिलांच्याकडे बघत आहे आणि दुसऱ्या बाजूला अनेक बहिणींना जर वाऱ्यावर सोडत असेल तर ही गोष्ट चांगली नाही, हे आपल्याला मान्य करावी लागेल. उमेदच्या माध्यमातून अनेक महिलांच्या जीवनामध्ये जगण्याची उमेद निर्माण करणाऱ्या आपण सर्व भगिनी मागील दहा वर्षापासून, बारा वर्षापासून आपण सर्वजण या सेवेमध्ये आहोत. खरं म्हणजे तीन वर्ष जरी सेवा झाली तरी त्यांना कायम केलं पाहिजे असं असताना आपण मात्र आदरंटी आहात हे नाकारून चालणार नाही. म्हणजे कदाचित अनेक माता भगिनींचं, आमच्या बांधवांचं सेवानिवृत्तीचं वय जवळ आलंय आणि अजूनही आपल्याला शासनाने आधार दिला नाही. एकीकडे आधार सक्तीचं सरकार करतंय आणि उमेदला मात्र आधार न देता वाऱ्यावर सोडतंय, ही गोष्ट चांगली नाही. लोकाधिकार संघाचा लोकाधिकार प्रमुख या नात्यानं मी महाराष्ट्र सरकारला असं आव्हान करतो की महाराष्ट्रामध्ये पुन्हा आपली सत्ता आणायची असेल तर उमेदला सोबत घेतल्याशिवाय पर्याय नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे उमेदचं जाळ आहे, संपूर्ण महाराष्ट्रात या उमेदच्या माध्यमातून घराघरात चुलीपर्यंत आपला संपर्क आहे. म्हणजे अनेक घरातली चूल पेटवण्याचं काम उमेदच्या माध्यमातून झालेलं आहे.
अनेक माता भगिनींना मी आता काय करू असा प्रश्न जेव्हा पडतो तेव्हा त्यांना उमेदची सखी आधार देत असते. तेव्हा ह्या माय माऊल्यांचा प्रश्न महाराष्ट्र सरकारनं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथराव शिंदे साहेब, आपल्याला आम्ही आव्हान करतो आहोत. पुढच्या महिन्यात आचारसंहिता लागणार आहे. ती आचारसंहिता लागण्यापूर्वी उमेदच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण मान्य करावं, तर आणि तरच महाराष्ट्रात उद्याचं सरकार येऊ शकतं याची खात्री आपण बाळगा, अन्यथा अत्यंत वाईट परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे विषय पेटलेले आहेत. मग कुणी जातीचा विषय घेऊन असेल, आणखीन कोणते विषय असतील, परंतु माझ्या दृष्टीनं माय माऊल्यांचा हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. हा कुठल्या जातीचा विषय नाही, हा कुठल्या पंथाचा विषय नाही, हा कुठल्या धर्माचा विषय नाही, हा पोटाचा विषय आहे आणि यांच्या भविष्याचा विषय आहे. आणि म्हणून यांच्या भविष्याला आधार देऊन खऱ्या अर्थानं लाडकी बहीण म्हणून जर पाहायचं असेल तर या माऊल्यांचा प्रश्न सरकारनं सोडवावा असा इशारा या प्रसंगी या आंदोलनाच्या निमित्तानं मी देतो आणि लोकाधिकार संघाचा आपल्या आंदोलनाला मी जाहीरपणे पाठिंबा व्यक्त करतो. धन्यवाद.